मॅडम.
समाजसुधारक कोण कोण आहेत जर सांगू शकते का? आपल्या भारतामध्ये कोणकोणते समाजसुधारक होऊन गेले?
सांगू काय?
हा, सांगा सांगा मॅडम.
अ, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले.
अगदी बरोबर आहे. तर आज आपण ज्योतिबा फुले हा घटक अभ्यासणार आहोत.
किती झाले, किती राहिले?
झालं.
दोन मार्क कोण आहे? किती आहे?
ज्योतिबा फुले कोण होते? होते मॅडम सांगा.
अ, ज्योतिबा फुले हे एक समाजसुधारक होते ज्यांनी अ, ज्यांनी स्वतःच्या पत्नीला शिक्षण अ, देऊन म्हणजे शिक्षण देऊन अ, इतरत्र इतरत्र समाजातील स्त्रियांना शिक्षणाचा हक्क देण्यासाठी पुढाकार घेतला.
देण्याचा हक्क दिलेला आहे. अगदी बरोबर आहे. बसा मॅडम. ज्योतिबा फुलेंची माहिती मोबाईलवर थोडी सर्च करा आणि मला सांगा. ज्योतिबा फुले यांचा जन्म, त्यांचं गाव, त्यांनी समाजासाठी काय केलं, कोणकोणती माहिती येते बघा. सांगा कुठे.
अ, ज्योतिराव फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला.
अगदी बरोबर आहे.
त्यांच्या त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते.
हा,
त्यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील सातारा जिल्ह्यातील अ, म्हणजे सातारा येथे झाला.
सातारा जिल्ह्यातील. हा, बरोबर आहे. तर बघा, आज आपण ज्योतिबा फुले यांची माहिती गुगलद्वारे किंवा युट्यूबद्वारे एवढ्या फास्ट घेऊ शकतो की आपल्याला एक सेकंद सुद्धा लागत नाही. ते सर्च केलं की आपल्याला ज्योतिबा फुले यांची माहिती मिळू शकते. आणि ज्योतिबा ज्योतिबा फुले हे सत्य सत्यशोधक समाजसुधारक होते. आणि ज्योतिबा फुले यांनी पुणे येथे बुधवारपेठ येथे पहिली मुलींसाठी शाळा चालू केलेली आहे. ज्योतिबा फुले यांनी स्वतःच्या पत्नीला हे केलेलं आहे, शिक्षण देऊन मुलींसाठी शिक्षणाचा मुलींसाठी शाळा चालू केलेली आहे. तर आज आपण महात्मा फुले हा पाठ अभ्यासलेला आहे.